हे मशीन आहे खूप भारी, एकदम क्वालिटीचं चांगलं आहे. याच्यात झटका पण खूप भारी बसतो आणि एक नंबर मशीन आलेलं आहे. याच्यामध्ये काही ट्रान्सपोर्टेशनमध्ये काही वगैरे काही प्रॉब्लेम वगैरे झालेला नाही, काही नाही. आणि जे क्वालिटी खूप भारी आलेली आहे. तर मी तरी सांगा, कोणाला विचार केला घेण्याचा तर तुम्ही याच्याकडे लक्ष असू द्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहन संजय घुगे, मी राहणार चासेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी इथे Krushi Kavach कंपनीचं एक झटका मशीन मागवलेलं आहे साई पॉवर एनर्जीकडनं. तर हे मला तीन दिवसामध्ये मिळालं आहे आणि याची क्वालिटी पण खूप भारी भेटलेली आहे. याच्यामध्ये मला शंभर हुकं भेटलेले पोलचे आणि त्याच्यामध्ये बारा जे ते कॉर्नर हुकं भेटलेले. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो अजून एक सायलम पण भेटतो आपल्याला. हे पण एकदम मोठा आवाज याचा, खूप भारी वाजतं हे पण. आणि दोन चिमटे, जर आपण मोठे बॅटरी लावली तर आपल्याला ते बॅटरीमध्ये फिट करू शकत नाही, म्हणून आपण वरती लावण्यासाठी. तर आम्ही याला तर सध्या बारा चौदाची बॅटरी लावलेली, तर आम्ही ती मध्येच सेट केलेली याच्यामध्ये. आणि सोलर प्लेट पण आलेली आहे एक, पण चांगली क्वालिटीची आहे त्याची पण, ती आम्ही वरती सेट केलेली. तर बघू शकतो आपण असं वायर वरती गेले पत्रावर ठेवलेली आहे. आणि इकडून आपण हे जे दोन वायर दाखवलेले जे याच्यामध्ये एक आर्थिंग आणि एक फेज आहे. तर आपण हे जे आर्थिंग आहे तर आपण इथं खाली टाकलेली आहे, याच्यामध्ये खाली जमिनीमध्ये टाकलेली आहे. आणि हे जे वायर आहे आपलं समोर गेलेलं आहे, आपण ते याला ताराला फिट केलेलं आहे. आणि असं आलेलं आहे आपलं तरी मशीनपासून आलेलं आहे. आणि आपण याला इथं असं याला कनेक्ट केलेलं आहे या तारांसाठी, इथं याला कनेक्ट केलेलं आहे. आणि इथून या ताराचं जे कनेक्शन आहे आपण हे याला वरती पण दिलेलं आहे तिन्ही तिन्ही चार तारांना. ते प्रत्येक पोलला असे हुकं लावलेले आहे.